तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एक असा स्टॉक ह्या ठिकाणी घेऊन आलेलो आहे ज्याच्यामध्ये I C I C I डायरेक्टने ह्या ठिकाणी बाईंगची रेकमेंडेशन दिलेली आहे आणि जे टार्गेट्स यांनी दिलेले आहेत ते खूपच चांगले टार्गेट्स यांनी ह्या ठिकाणी दिलेले आहेत. सो मित्रांनो, हा जो कॉल आहे तो एक फ टेक्नो फंडा कॉल आहे, म्हणजे काय टेक्निकल प्लस फंडामेंटल जे आहे त्याचे हे खूपच जास्त स्ट्रॉंग आहेत आणि ज्यावेळेला असे कॉल्स मित्रांनो येतात त्यावेळेला ते खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म करतात. जर तुम्ही स्विंग किंवा पोझिशनल ट्रेडिंग करताय तर हा व्हिडिओ डेफिनेटली मित्रांनो तुमच्यासाठी आहे, शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना नम्र विनंती करू इच्छितो की जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की या ठिकाणी शेअर करा, जेणेकरून आपल्या मराठी बांधवांना सुद्धा आर्थिकदृष्ट्या या ठिकाणी साक्षर होता येईल. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता सरळ आपण या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, ज्या स्टॉकबद्दल ह्या ठिकाणी माहिती देणार आहे त्याचं नाव आहे Apollo tyres. Tyre making company आहे, हे तर तुम्हाला नावावरूनच कळालं असेल. सो मित्रांनो, स्टॉकने काय केला होता, ह्या ठिकाणी एक लाईफ टाईम हाय बनवलेला होता पाचशे सत्तावन्न रुपये नव्वद पैशांचा आणि पुन्हा एकदा स्टॉक काय करतोय, तोच लाईफ टाईम हाय तोडण्याचा ह्या ठिकाणी काय करतोय प्रयत्न करताना आपल्याला दिसतोय. वीकली टाईम फ्रेमवरती जर मित्रांनो आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर एक डब्ल्यू पॅटर्न ह्या ठिकाणी बनवलेला आहे आणि त्याचा ब्रेकआउट ह्या ठिकाणी ह्या स्टॉकने काय केलेला आहे, ह्या ठिकाणी केलेला आहे. पण आता ह्याचा जो काही लाईफ टाईम हाय होता, ठीक आहे, तो लाईफ टाईम हाय तोडण्याचा सुद्धा स्टॉक ह्या ठिकाणी काय करतोय प्रयत्न करताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आणि व्हॉल्यूम जर तुम्ही पाहिलं तर व्हॉल्यूमसुद्धा या ठिकाणी खूपच चांगले व्हॉल्यूम्स आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी I C I C I डायरेक्टचं असं म्हणणं आहे की करंट रेटवर हा स्टॉक आपण ह्या ठिकाणी बाय करू शकतो आणि वरील साईडला जे टार्गेट्स आहेत मित्रांनो, त्या टार्गेट्स यांनी दिलेले आहेत सहाशे पस्तीस रुपयांच्या आसपास. म्हणजे जर सपोज करा मित्रांनो, करंट रेटवर आपण ह्या ठिकाणी हा स्टॉक बाय केला आणि सहाशे पस्तीस रुपयांपर्यंतचे जर आपण ह्या ठिकाणी टार्गेट ठेवले तर अराउंड जे रिटर्न्स आपल्याला मिळतात ते किती मिळतात, एक साधारणतः मिळतात अठरा पॉईंट सदतीस टक्क्यांच्या आसपासचे रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी मिळत आहेत, जे खूपच चांगले रिटर्न आहेत मित्रांनो. आणि हे जे काही रिटर्न आहेत मित्रांनो ते येत्या बारा महिन्यांमध्ये मिळू शकतात असं ह्या ठिकाणी I C I C I डायरेक्टचं ह्या ठिकाणी सांगणं आहे. पण मित्रांनो, सध्या ह्याचा जो काही ब्रेकआउट आहे तो अद्यापपर्यंत झालेला नाही आहे, त्यामुळे माझ्या मते ब्रेकआउटची ह्या ठिकाणी तुम्ही वाट पाहावी असं मला वाटतंय. आणि जो काही तुमचा स्टॉप लॉस असणार आहे तो स्टॉप लॉस कुठे असणार आहे, ह्या ब्लू झोनच्या खाली तुमचा स्टॉप लॉस असणार आहे. म्हणजे एक साधारणतः पाचशे सव्वीस पाचशे सत्तावीसच्या रेंजपर्यंत तुम्ही स्टॉप लॉस तुमचा प्लेस करू शकता. अगेन मित्रांनो, ही I C I C I डायरेक्टची मित्रांनो ह्या ठिकाणी काय आहे अनालिसिस आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता हा स्टॉक मित्रांनो लॉंग टर्मसाठी कसा आहे हे आपण पाहूया. आता ह्याचे फंडामेंटलसुद्धा आपण ह्या ठिकाणी पाहायला काही हरकत नाही, कारण टेक्नो आणि प्लस फंडामेंटल, ओके, ह्या दोन्ही गोष्टींचं कॉम्बिनेशन असलेला स्टॉक आहे. सातशे सॉरी हा ह्या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला सर्च करावं लागेल अपोलो टायर, ओके. सो मित्रांनो बघा, ह्याचे जे काही फंडामेंटल्स आहेत ते सुद्धा खूप इंटरेस्टिंग आहेत. चौतीस हजार करोडचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे, एकोणीसचा पी आणि दोनशे एकोणीसची बुक व्हॅल्यू. बुक व्हॅल्यू आणि पी पाहता मित्रांनो स्टॉक खूपच जास्त रिझनेबल आहे. ठीक आहे, पी वीसच्या आत आहे आणि मित्रांनो पाचशे छत्तीस रुपये करंट प्राईस आहे आणि दोनशे एकोणीस रुपये काय आहे ह्या ठिकाणी बुक व्हॅल्यू आहे. म्हणजे बुक व्हॅल्यूपेक्षा फक्त दुप्पट, साधारणतः दुपटीने ह्या ठिकाणी काय चालू आहे, करंट प्राईस ह्या ठिकाणी चालू आहे. म्हणजे <coughs> एका रिझनेबल व्हॅल्यूवर स्टॉक अवेलेबल आहे. <coughs> तेराचा आर ओ ई आणि सोळा पॉईंट चारचा आर ओ सी, म्हणजे स्टॉकचं व्हॅल्युएशन जे आहे ते माझ्या मते अत्यंत रिझनेबल आहे. आणि कंपनी मित्रांनो फंडामेंटलीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म करताना आपल्याला दिसते या ठिकाणी. प्रॉफिट अँड लॉस बघा मित्रांनो, बारा हजार सातशे नव्याण्णव कोटींची सेल्स होती दोन हजार तेरामध्ये आणि आता पंचवीस हजार कोटींची सेल्स ह्या ठिकाणी झालेली आहे. सेल्ससुद्धा ऑलमोस्ट दुप्पट झालेले आहे येत्या काय ह्या काही वर्षांमध्ये. आणि प्रॉफिट जर बघाल सहाशे बारा कोटींचे प्रॉफिट दोन हजार तेरामध्ये आणि आता एक हजार सातशे बावीस कोटींचे प्रॉफिट. प्रॉफिटमध्ये सुद्धा खूप चांगली ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बॅलन्स शीट्समध्ये मित्रांनो बघू शकता तुम्ही, इक्विटी कॅपिटल आहे चौसष्ट कोटींचं आणि रिझर्व्स बघा मित्रांनो तेरा हजार आठशे एकोणचाळीस कोटींची रिझर्व्स कंपनीवर ह्या ठिकाणी दिसत आहे. तीन हजार तीनशे कोटींच्या रिझर्व्सपासून तेरा हजार कोटींची रिझर्व कंपनीने ह्या ठिकाणी मेंटेन केलेली आहे, जी खूपच चांगली गोष्ट ह्या ठिकाणी मला दिसत आहे. आणि बॉरोइंग्स बघाल तर चार हजार नऊशे पाच कोटींची बॉरोइंग आहे. कर्ज मित्रांनो गेल्या काही वर्षांमध्ये दोन हजार एकवीसपासून कंपनीने कर्जांचा जो आलेख आहे तो ह्या ठिकाणी खूप उतरता आणलेला आहे, म्हणजे कर्ज कंपनी कमी करत आहे. आणि सध्याची जी काही कर्ज आहेत मित्रांनो ती सुद्धा कंपनी काय करू शकते, इझिली ह्या ठिकाणी काय करू शकते, भागवू शकते, असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे फंडामेंटल सध्या ह्या ठिकाणी खूपच चांगले ह्या ठिकाणी बनताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. आता आपण थोडंसं खाली जाऊया आणि प्रमोटरची होल्डिंग आणि बाकीच्या गोष्टी पाहूया. प्रमोटरची होल्डिंग मित्रांनो फक्त सदतीस टक्के ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे, पण हरकत नाही, प्रमोटरच्या होल्डिंगबरोबर इतर गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. एफ आय एसचा जर तुम्ही डेटा बघितला अठरा टक्के एफ आय एस आणि डी आय एसचा जर बघितला तर एकवीस पॉईंट नव्याण्णव म्हणजे बावीस टक्के ह्या ठिकाणी डी आय एस ह्या ठिकाणी काय आहेत मित्रांनो ॲक्टिव्ह आहेत. गव्हर्नमेंटची सुद्धा मित्रांनो चांगला स्टेक ह्या स्टॉकमध्ये दिसत आहे आणि पब्लिकची पण चांगली होल्डिंग ह्यामध्ये आपल्याला दिसत आहे. फंडामेंटली खूपच जास्त स्ट्रॉंग स्टॉक आहे मित्रांनो, रिझनेबल व्हॅल्यूवर अवेलेबल आहे. स्टॉक जर खाली जरी पडला तरीसुद्धा तुम्ही ॲव्हरेज इझिली ह्या ठिकाणी आणि कॉन्फिडेंटली तुम्ही करू शकता, कारण मित्रांनो फंडामेंटली खूप चांगला स्टॉक आहे, प्लस व्हॅल्युएशन्स खूप चांगले आहेत आणि त्याचबरोबर मित्रांनो लॉंग टर्मसाठी हा उत्तम असा स्टॉक आहे असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. तर मित्रांनो आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.